करायचं सुरू. आज या नियोजित पत्रकार परिषदेस उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी प्रथमतः स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेचा मूळ विषय आहे तो म्हणजे महाड डिव्हिजनचा सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये सुरू असलेला राजरोसपणे जो भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी म्हणून आपण सर्वांना मी या ठिकाणी बोलवलेलं आहे. प्रायमा फेज म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण पोलादपूरमध्ये झालेल्या काही कामांचा आढावा घेणार आहोत. या पोलादपूरमधल्या कामांमध्ये असणारा भ्रष्टाचार आणि त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी देणार आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पोलादपूरमध्ये एकोणीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या सर्व कालखंडामध्ये ज्या पद्धतीने त्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या सबडिव्हिजनचा कारभार चालला आहे, तिथे ज्या पद्धतीने एकाच कामाची दोन दोन तीन तीन वेळा बिलं काढली जात आहेत, किंबहुना आवश्यक नसलेल्या गोष्टींवरती वारंवार पैसे खर्च केले जात आहेत. उदाहरणार्थ पोलादपूरमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची वसाहत ही पोलादपूर शहरामध्ये त्या ठिकाणी आहे, ती पूर्णपणे मोडकळीस आलेली अशा पद्धतीची वसाहत आहे. तिथे पोलीस कर्मचाऱ्यांपैकी एक यंदाच्या वर्षी निवृत्त होणारे चव्हाण हवालदार यांच्याखेरीज कोणीही कर्मचारी राहत नाहीत. याची सविस्तर माहिती मी जागेवर जाऊन घेतलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा सार्वजनिक बांधकाम खात्याने डागडुजी केल्याच्या संदर्भामध्ये वर्क ऑर्डर काढून बिल काढलेलं आहे. तशा पद्धतीचं प्रत्यक्षात काम जागेवरती नाही आणि अशा स्वरूपाची अनेक कामं, मग शासकीय सार्वजनिक बांधकाम खात्याचं भांडारगृह म्हणतात, स्टोअर रूम, ते स्टोअर रूम कापड्याला आहे. त्या कापड्याच्या स्टोअर रूमचा वापर तेथील ग्रामस्थ राहण्यासाठी म्हणून करतायत आणि त्या स्टोअर रूमवरती वर्षातनं तीन तीन वेळा डागडुजीच्या नावाखाली बिलं काढली जात आहेत. त्याचप्रमाणे पोलादपूरमधील वर्ग तीन शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानावरती एकाच वर्षामध्ये तीन वेळा डागडुजीचे खर्च दाखवले गेले. तिथेही परिस्थिती अशीच की जागेवरती कुठलंही काम त्या ठिकाणी झालेलं नाही. पोलादपूरमध्ये पूरहानीच्या माध्यमातनं अनेक ठिकाणी शासनाने त्यावेळेला पैसे दिले. ज्या ज्या ठिकाणी खात्यांनी सांगितलं की आमचा अमुक अमुक डॅमेज झालेला आहे, त्या त्या ठिकाणी वास्तविकपणे शासनाने पैसे दिले, पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कुठलंही काम जागेवर न करता अनेक खोटी बिलं काढलेली आहेत. या संदर्भामध्ये न्यायालयीन चौकशीची मागणी करण्याच्यासाठी म्हणून खऱ्या अर्थाने मी आपण सर्व मंडळींना बोलवलेलं आहे. याच्यामध्ये जर आपण बारकाईने बघितलं तर ह्या सर्व कामांची यादी पाहिल्यानंतर, ह्या वर्क ऑर्डर पाहिल्यानंतर प्रामुख्याने चारच माणसांमध्ये ही कामं डिवाईड झालेली दिसतात, चारच एजन्सीजमध्ये, आणि त्याच्यातही ह्या एजन्सीजचे मालक हे वेगळे वेगळे नसून एकच असल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. त्यामध्ये समर्थ एंटरप्राइजेस मधुकर विष्णू जाधव, मधुकर विष्णू जाधव यांच्याच कन्या पल्लवी मधुकर जाधव, स्वप्नील जाधव याच नावानी ही सगळी कामं केलेली आहेत किंवा किंवा कामं न करता बिलं काढण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. या पत्रकार परिषदेच्या द्वारे मी माझ्या पक्षाच्या वतीने या सर्व कामांच्या सखोल चौकशीची मागणी त्या ठिकाणी करतोय आणि ही चौकशी जी आहे ती डिपार्टमेंटल नसावी किंवा एस आय टीच्या माध्यमातून किंवा न्यायालयीन चौकशी या सर्व भ्रष्टाचाराची झाली पाहिजे. आपल्याला कल्पना असेल, एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकामच्या महाड डिव्हिजननी शासनाकडं जवळपास तीनशे कोटी रुपयाची मागणी केली होती. एकतीस मार्च चोवीस रोजी या तीनशे कोटी रुपये मागितले होते. पूर्वीचे नियतव्यय अदा करण्यासाठी जी पूर्वीची देयकं आहेत ती देण्यासाठी तीनशे कोटी रुपयाची गरज आहे अशा पद्धतीची मागणी महाड डिव्हिजननी शासनाकडे केली होती. त्याच्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे आठ कोटी रुपयेच शासन देऊ शकलेलं आहे. एका बाजूने आपण विकास कामांच्या मोठ्या मोठ्या याद्या बघतोय, शासनाने असं गोलगोल गोलगोल फिरून ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा जाहीरपणे शासन नुसत्या प्रमा देऊन ठेकेदारांकडनं कामं करून घेणार आहे आणि पैसे देणार नाही का, किंवा अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कोण पाठीशी घालतंय, या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालून हा जो मलिदा मिळतोय हा त्यांच्याच पोटात जातोय की त्या नदीला अजूनसुद्धा कुठं समुद्राला ॲक्सिस आहे आणि हा सगळा माल कुठल्या समुद्राकडे जातोय, हा खऱ्या अर्थाने आपल्यासमोर असणारा प्रश्न आहे. ही कामांची माहिती, वर्क ऑर्डर, त्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने बिलं काढलीत, कोणी काढलीत, हा एक भाग. दुसरा एक महत्त्वाचा भाग आपल्याला सांगायचा, पोलादपूर ही सब डिव्हिजन जी आहे तिथे डेप्युटी इंजिनियर म्हणजे उपअभियंत्याची जागा त्या ठिकाणी आहे. असं असताना शाखा अभियंता गेले तीन वर्ष कार्यभार सांभाळत आहेत. शासनाला तीन वर्ष अधिकारी मिळालेला नाही का चाललंय ते बरं चाललंय म्हणून शासनाने कायमस्वरूपी अमृत पाटलांच्या नावावरती पोलादपूर सब डिव्हिजनचा सातबारा केलेला आहे. हे पण कुणी ना कुणीतरी जबाबदार अधिकाऱ्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. हे हा दस्त बघा. नाही, विशेष घटक योजनेचा विषय नाही. आता हे जे काही हेड आहेत ना, तुम्ही हे घ्या ना, मागे द्या. बहुतेक कामं ही पूरहानीमधनं केलेली आहेत आणि जी आपल्याकडे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची पोस्ट आहे त्यांच्या अखत्यारीमध्ये ज्या विदाऊट टेंडर नोटीस त्यांना काही कामं करण्याचा अधिकार असतो. जी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मालमत्ता आहेत त्याचं रिपेअरिंग करणं असेल किंवा देखभाल दुरुस्ती असेल या संदर्भामध्ये ते थेट कामं करू शकतात. पण या अधिकारांचा अशा पद्धतीने गैरवापर होत हा जो भ्रष्टाचार चालला आहे त्याला निश्चितपणे आमचा ठाम विरोध राहील.
अंदाजे किती अ, भ्रष्टाचार कितीचा भ्रष्टाचार झालाय? काय?
भ्रष्टाचार अनेक कोटींचा आहे, अनेक कोटींचा. म्हणजे त्या संबंधित अधिकाऱ्याची पूर्णपणे ईडीच्या माध्यमातून असेल किंवा सी बी आयच्या माध्यमातून असेल सखोल चौकशी झाली पाहिजे. शासनाला किमान किमान पन्नास कोटीची रिकव्हरी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला त्याचाही खुलासा करतो. लेखी तक्रार आम्ही करूच, आम्हाला न्यायालयीन चौकशी अपेक्षित आहे म्हणून आपल्या सर्वांना बोलवलं. माहितीच्या अधिकारामध्ये सुद्धा पोलादपूर डिव्हिजनमध्ये गठ्ठे पडलेले आहेत, ते माहिती देत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मी उद्या ह्या सगळं का जे कागदपत्र आज आपल्याला दिलेत ह्या सगळ्या वर्क ऑर्डर्सची माहिती माहितीच्या अधिकारात मागवणार आहे. पंधरा दिवसात जर त्यांनी माहिती दिली नाही तर पुन्हा एकदा आपण भेटू. आता ह्या सर्व गोष्टी त्यांनी नुसतं कागद दाबून दाबण्याचा प्रयत्न केला, आम्ही थांबणार नाही. आम्ही चौकशीची मागणी तर करतच आहोत. कागदावर घ्यायचं नसतं तर तुम्हाला बोलवायचा प्रश्नच नसता आला. आम्ही जाहीरपणे सांगतोय याची चौकशी झाली पाहिजे. ऑन रेकॉर्डच बोलतोय, तुमच्याशी बोलतोय म्हणजे मी ऑन रेकॉर्डच बोलतोय. आणि मी पक्षाचा प्रवक्ता म्हणून जेव्हा हे म्हणतो तेव्हा माझ्या पक्षाचीही भूमिका आहे. आता शासनाने ही चौकशी करायची का नाही करायची हा भाग शासनाची भूमिका स्पष्ट करेल किंवा कोणाला झाकून ठेवण्यासाठी म्हणून जर त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली नाही तर शासनाची भूमिकासुद्धा याच्यामध्ये शासन म्हणायचं कारण नाही. मग कोणाला झाकण्यासाठी, कोणाला प्रोटेक्ट करण्यासाठी ही भूमिका घेतली जाते हा पुढचा प्रश्न असेल.
जी कामं झाली आहेत त्या कामांचं काय मग?
ती कामं खरंच वर्क ऑर्डर देऊन केलेली होती का त्यांना वर्क ऑर्डरच नव्हते आणि कामं केली गेली, त्याची काय माहिती आपल्याकडे आहे का?
निश्चितपणे आपण एक प्रश्न जो विचारला, या प्रश्नाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगेन, वर्क ऑर्डर ही प्रक्रिया जी आहे ती कामाला प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर त्याचं एक बाजूला प्रमा आहे, दुसऱ्या बाजूला तांत्रिक मंजुरी आहे, ह्या दोन गोष्टी झाल्यानंतर मग खात्याने वर्क ऑर्डर काढणं अपेक्षित असतं. महाडमध्ये जनरल प्रॅक्टिस आहे, जागेवरती काम करतात आणि मग अधिकारी वर्षांनी पाठीमागनं दुसऱ्या वर्षी त्या कामाची मंजुरी घेतायत, प्रमा घेतायत, तिथं जागेवर बसून एम बी रेकॉर्ड करतायत आणि ती बिलं अदा करतायत. प्रचंड अनागोंदी कारभार सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये चाललेला आहे. ॲडव्हान्स काम करतो अशा स्वरूपाने बाहेर फिरत कामं करून देणाऱ्या ठेकेदारांची आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांची टोळी महाडमध्ये सक्रिय आहे. याच्यामध्ये रुपयाचं काम त्या ठिकाणी करायचं आणि पन्नास रुपये नंतर काढायचे, हीच जनरल प्रॅक्टिस आहे. हे पोलादपूर हा ट्रेलर आहे, हे हिमनगाचं टोक आहे, खालचा हिमनग सगळा उकरून काढणार आहोत, कोणालाही सुट्टी नाही.